नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि पंढरीनाथ कांबळे बिग बॉसच्या घरातून बाहेर पडलेले आहेत. फिनाले वीकमध्ये जाण्याची त्यांची संधी हुकली आहे. पंढरीनाथ यांनी जाताना प्रेक्षकांचे आणि घरातील सदस्यांचे याशिवाय बिग बॉसचे आभार मानलेले आहेत आणि जाता जाता त्यांनी त्यांची जी रक्कम होती सूरजला दिलेली आहे. जो कॉईन असतो, जो जाता जाता कोणा दुसऱ्याला द्यायचा असतो, नॉमिनी करायचं असतं, त्यांनी सूरजला केलेलं आहे आणि स्पष्ट म्हटलं आहे की सूरजचं पालकत्व मी याच्या पुढेही शेवटपर्यंत स्वीकारत आहे. पंढरीनाथ कांबळे हे जेव्हा बिग बॉसच्या घरात आले तेव्हा पहिले काही दिवस त्यांचा खेळ दिसून आला नव्हता. मात्र हळूहळू जसजसे टास्क व्हायला लागले, पंढरीनाथ कांबळे टास्कमध्ये जीव ओतून खेळताना दिसले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची डीपी दादाची, अंकिताची आणि सूरजची जोडी खूपच चांगली जमली होती आणि सूरजवरचं त्यांचं प्रेम अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. सूरजला काय करावं, सूरजने काय करू नये, त्याने कसं बोलावं, कसं वागावं, गेम समजावून सांगणं, हे सगळं त्यांनी केलं. त्यामुळे त्यांना मस्करीत सूरजचे डॅडीसुद्धा म्हणू लागले होते प्रेक्षक. आणि त्यांच्या मुली जेव्हा भेटायला आल्या तेव्हा त्यांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही बोला आणि स्वतःसाठी खेळा. पंढरीनाथ कांबळे यांचा बिग बॉसच्या घरातील हा जो प्रवास होता तो आता संपलेला आहे. मात्र या इतक्या दिवसांच्या प्रवासामध्ये आपल्याला जर फिनाले वीकमध्ये जाता आलं असतं तर बरं झालं असतं, अशी खंत त्यांनी व्यक्त केलेली आहे. बिग बॉसच्या घरात ते जेव्हा निघत होते तेव्हा अंकिता खूप रडली आणि तिने त्यांना प्रॉमिस केलंय की ह्या घरात जोपर्यंत मी आहे ताठ मानेने जगेल आणि मी आपले निर्णय बदलणार नाही, कारण आपल्या ग्रुपमधले सगळे सदस्य बदलले मात्र तुम्ही बदलला नाहीत आणि मी देखील बदलणार नाही. आता पंढरीनाथ कांबळे यांचा बिग बॉसच्या घरातील प्रवास इथं संपलेला आहे. येणाऱ्या भागामध्ये आपण काय इंटरेस्टिंग पाहणार आहोत, कारण बिग बॉसचा हा जो येणारा आठवडा आहे हा शेवटचा असणार आहे आणि या शेवटच्या आठवड्यात सुद्धा मध्येच काही सदस्यांना घराबाहेर काढलं जाऊ शकतं. त्यामुळे पाहत रहा RadioMarathi आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा.